uddhav thackeray यांच्या डोक्यावर परिणाम झालाय असे माझे ठाम मत. devendra fadnavis. जलयुक्त शिवार दोन ही योजना सुरू केली आहे. दुष्काळाच्या काळात लोकांना मदत होते. केंद्राच्या आणि राज्याच्या योजना या रथाच्या माध्यमातून पोहोचवल्या जाणार. ज्या घटना घडल्या आहेत त्या व्यक्तिगत वैमनस्यातून घडल्या आहेत. याला कायदा सुव्यवस्था यांच्या संबंध जोडणे योग्य नाही. प्रत्येकाचे कारण वेगळे, त्यावर कडक कारवाई करतोय. त्यांना फार माहिती नसते, सनसनाटी बोलत असतात. राज्यात सध्या गोपीचंद आणि जग्गा जासूस तयार झाले आहे. त्यांना सिक्युरिटी दिली आहे. योग्य काळजी सरकार घेईल. असे असेल तर कारवाई केली जाईल. uddhav thackeray यांच्या डोक्यावर परिणाम झाला असे माझे ठाम मत. मी एवढेच म्हणेल, उद्धवजी गेट वेल सून.
बघा, पहिल्यांदा तर मला असं वाटतं की म्हणजे आता त्यांची जी भाषा आणि त्यांचे जे शब्द आहेत ते पाहिल्यानंतर आता माझं ठाम मत झालेलं आहे की उद्धवजींच्या डोक्यावर परिणाम झाला आहे. त्यामुळे मी आता एवढंच बोलेन, गेट वेल सून. याच्या पलीकडे मी, मी त्यांच्या कुठल्याही गोष्टीवर प्रतिक्रिया देणार नाही. मी त्यांना एवढेच ईश्वराला प्रार्थना करेल आणि त्यांना म्हणेल, उद्धवजी get well soon, get well soon, get well soon.
ते गृहमंत्र्यांना मनोरुग्ण म्हणण्यापर्यंत हिंमत.
Vijay वडेट्टीवारांना तसं काही फार माहिती नसतं, ते अशा काहीतरी सनसनाटी गोष्टी बोलत असतात. कुठल्याही गोष्टीची चौकशी योग्य प्रकारे होईलच आणि याची पण चौकशी होईल, पण विनाकारण जे अलीकडच्या काळामध्ये गोपीचंद जासूस, जग्गा जासूस तयार झाले आहेत, त्यांनी जरा मला असं वाटतं विचारपूर्वक बोललं पाहिजे. असं आहे की छगन भुजबळजी यांना आम्ही सिक्युरिटी दिलेली आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांना ज्या धमक्या आलेल्या आहेत त्यानुसार त्यांच्या सिक्युरिटीचा रिव्ह्यू घेण्याचे आदेश देखील आपण घेत दिलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की योग्य काळजी सरकारच्या वतीनं घेतली जाईल.